नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
pachganiपसरणी घाटात घडले बिबट्याचे दर्शन. पाचगणी दांडेकर हॅरिसिंग फॉली pachganiपसरणी घाटात प्रसिद्ध असलेल्या पॉइंट हॅरिसन दांडेकर या ठिकाणी पाचगणीकडे ये जा करणाऱ्यांना प्रवाशांना बिबट्याचे दर्शन घडले. या बिबट्याचे दृश्य काही प्रवाशांनी आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद केल्याचं पाहायला मिळाले. बरेच प्रवासी या घाटामध्ये रात्री अपरात्री दुचाकीवरून प्रवास करत असल्याचं आढळून येत आहे. अशा ठिकाणच्या घाटातून दुचाकीवरून प्रवास करणं हे धोकादायक बनले असून दुचाकी प्रवाशांनी ही गंभीर बाब लक्षात घेणं तितकेच गरजेचं बनलंय. या घाटात बिबट्याचं दर्शन झाल्याने प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेची माहिती वन विभागाला देण्यात आली असून प्रवाशांनी याबाबत योग्य ती खबरदारी घेण्याचं आवाहन केलं जात आहे.